तर आज मायराचा बर्थडे आहे आणि सगळेजण रात्रीचं सेलिब्रेशन करण्यासाठी डान्स करतायत, पण ते सगळे ग्रुप डान्स करतायत, म्हणजे कसं पण असं वेडावाकडं असं तसं नाचतायत. मी नाचतायत ना, कपल कपल डान्स करूया. पप्पा आणि मम्मी दोघं होती, दिया प्रीतम दोघं होती आणि आपण दोघं.
बॉबी दादा आणि कोमल दीदी पाहिजे होती का?
हा, ते नाही आहेत, त्यांना आम्ही मिस करतोय, पण ठीक आहे, चला त्यांना तू सांग की आता कपल डान्स करायचा आहे आणि ते नाही बोलले ना तर त्यांना रिक्वेस्ट कर की माझा आज बर्थडे आहे, तर माझं नाही ऐकणार तर मग विशेष क्लोज.
खूपच मिस करतोय.
हा, तू रिक्वेस्ट कर फक्त.
येस.
थांब.
चला संपला.
चला
आता ना
हे रिअल नाही झालं, हे परत टाकलं.
ए बटन,
हे रिटर्न गाणं आहे.
नाही नाही, दुसरं लाव ना तसं.
नाही नाही, हेच गाणं रिटर्न अहो,
हा, तसंच गाणं येतं.
हा दरवाजा बंद.
ऐका ना.
कपल कपल डान्स करणार आहे. मम्मी आणि पप्पा आणि दादा आणि मला ना कसं का वेळ करायचे माझ्या माझा
कसं आपण करायचंय?
नाही नाही, येतो तिला, येतो तिला.
बर्थडे ना, पण मी बोलले ना.
माझ्या बायला मी सांभाळ, माझ्या
सगळ्यात पहिले तुमच्या दोघांपासून सुरुवात होणार, तरच मी करणार आहे, तरच मी करणार, नाही तर मी करणार नाही.
नाही नाही, सगळ्यात अगोदर मोठे म्हणून सुरुवात होती. नाही नाही, सर्वात अगोदर मोठे.
असं नसतं.
असं मी बोलते ना, असं मी बोलते.
ए बरसा जिंदगी लेने दो.
सगळ्यात पहिले सुरुवात तुमच्या दोघांपासून होईल.
हा,
मम्मी पप्पा आणि ताई आणि दादा. दादा थांबा ना, कपल डान्स चालू आहे.
आम्हाला काही, मला काही येत नाही.
कपल डान्स आहे हो, एकटे एकटे कुठे डान्स करता?
ओके, आम्ही पण कपलच आहे ना.
हा, नाही नाही नाही, husband wife,
husband wife
ठीक आहे ठीक आहे, पप्पा मम्मी चला.
husband wife, husband ए वाईफ
गाणं
पहिले मोठ्यापासून सुरुवात, मोठ्यापासून सुरुवात.
हजबंड. मोठ्यांपासून सुरुवात झालेली आहे.
आता गाणं कुठलं, गाणं कुठलं?
गाणं को तुमच्या
ए
गाणं तुमच्या आवडतीचं.
आवडीचं.
माझं पोरगं रडायला लागलं रे बाबा, कसं
मला हे गाणं रिटर्न.
ए कोकांग,
त्याला सांग
ते नाही रिटर्न,
कोकांग आणि किट्टूचा डान्स
थांबायचं म्हणून.
नाही नाही,
ते नाही
होणार आहे.
मला येतं म्हणते गाणं.
हे गाणं कशाला पण?
कोणतं?
तू फक्त नाच ना, तुला काय करायचं बाकीचं मी अरे बाप रे बाप.
छत्री ना खोल बरसात नाही घरात.
हा, छत्री ना
हा,
नाही नाही, ते नाही,
ते नाही नाही, थांब थांब, त्यांच्यावर
मला ते नाही, हे जुनं गाणं आहे, हे आता
करणने गाणं लावलंय
बरी बरसा.
कोणतं गाणं?
ते लय भारी आहे, तुम्ही गाणं नाचा.
हा, ते लावते ना. हा, प्रीतम लावते, प्रीतमचे
कोणतं गाणं?
हा नाचा ना तुम्ही, फक्त नाचत ना त्यांना.
हा प्रीतम लावते ना, बरोबर प्रीतम गाणं बरोबर लावते.
चला आपण हे स्टेज करूया.
मला लिप्स सगळं येतं.
हा, मग प्रीतम लावते ना.
हा,
स्टेज ह्या साईडला करू स्टेज.
हा, लाव. त्याच्यावर तुम्हाला बरोबर येईल.
कसा?
पण आता कोणतं गाणं ते मला
ते बरोबरच लावते ना.
हो, गाणं तर सांगा हो,
हा चल, लाव लाव ना, लाव ना, लाव ना तू.
गाणं त्यांना नाही माहित.
मला नाही कळणार ना, तुम्ही
चला
आवाज वाढव तुझा.
यश सारखंच भाषण करतो तुम्ही.
दे ना काहीतरी चाप दे.
अरे गेलं गाणं, आवाज वाढव ना तू, बरोबर ते
चल.
थांबा थांबा थांबा.
नाचतील दोघं.
मम्मी माझं
अरे देवा, याचे
मला जुनं गाणं नाही.
तू आता बघ, आता बघ, बाबा नाचे नाच.
केसाचं क्लेचर काढून इथं लावले.
म्हणले होते केस तर
मायराकडे दे जरा, मायराकडे दे.
अरे बाप,
बरं का आता.
मम्मी तू आणि पप्पा,
लय भूतान दिसते मी ना, मला बांधायलाच पाहिजे
अरे
नाही नाही, काही
केस.
नंतर घे ना.
नाही, ते त्यांचा डान्स आहे ना ग.
मम्मी तू पप्पा नाचा.
डान्स आहे ना का आमचा?
हो
आमचा डान्स आहे, डान्स
हा
तर चला कपल डान्स आहे.
कपल डान्स आहे.
किट्टू दादा मम्मीकडे थांब, मम्मीकडे
लवकर लवकर गाणं लावायला.
हा,
थांब, आपण डान्स
हा, उभी
ओके ओके.
बघू. हा
क्लिप घे बाई, उभी क्लिप घे.
तिथून व्हॉल्यूम वाढवा.
मोबाईल ठेवून देशील माझा.
उभी.
चलो 1 2 3 आता
हा चला व्हॉल्यूम वाढव.
लावा गाणं तुमचं.
हा ठीक आहे.
गाणं आता तुमचं गाणं.
चलो गाना लगाओ.
मम्मी तेवढं बांधते.
दादा इकडे.
अरे देवा, गाणं बरोबर नाही होत.
चला, ओ रोमी, आता पाहिजे आता.
ए महिना. ए किट्टू, याला काय?
तुम्हाला आता
ए महिना, इकडे. अहो, ते पप्पाचा डान्सच बरोबर नाही झाला.
एक नंबर मम्मी, एक नंबर आहे.
हो, नाचा ना. काय?
मला
थांबा, थांबा, गाणं थांबवतो, थांबा.
हा.
ऐका ऐका, हे कॉम्पिट नाही नाही, हे कॉम्पिटिशन परत होईल एकदा.
अहो, हे सगळं लेडीजचं गाणं लावलं.
पप्पा डायरेक्ट हँग झाले, हँग.
आहे कोणाला नाही मग
नाचू.
पप्पाला कळ ना राणाजी कोण आहे.
लेडीजचं गाणं ते, लेडीजचं गाणं आहे. तुम्ही कसं मी हँग होणार काय?
नाही, मम्मीचा डान्स आहे पण तरी तुम्ही त्याला रिस्पॉन्स द्यायचा होता.
मी रिस्पॉन्स द्या ना मग.
हा, लय मम्मी सगळ्यात भारी,
अहो, लेडीजचं गाणं लावलं, कस काय डान्स करते?
लेडीजचा डान्स नाही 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 नाही.
तुम्ही सगळ्यात भारी डान्स केला, लय भारी डान्स केला. काय झालं बरं, आज
Thank you, thank you. आपलं ते गाणं आहे.
हे आवडलं का रे तुला?
तुमचं गाणं लावतो, मम्मी तरी रिस्पॉन्स देईल बघा.
मम्मीला डान्स करते.
नाही नाही नाही, ते मला गाणं लावा.
नाही नाही, ते नाही, ते नाही,
नाही नाही, ते नाही, ते नाही.
रिस्पॉन्स मी एक नंबर जर तुम्ही फक्त खाली बसा
ते नाही, ते नाही, ते नाही, ते नाही, ते नाही.
चलो, दुसरं गाणं, दुसरं गाणं.
तुम्ही.
चला.
नाही नाही नाही,
हा.
मम्मी नाचते बघा, नाच, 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 नाच.
हो बाबा.
नायक नहीं खलनायक हूँ मैं, नायक नहीं खलनायक हूँ मैं, जुल्मी बड़ा दुखदा.
नाही नाही,
बरोबर
अहो, हा, चाल.
स्टार्टिंगला राहतो तसं.
आहे ते गाणं तसंच ते
मी काय, अहो थांबा थांबा, हळूहळू हळूहळू.
आता इथं सगळ्यांचं कन्फ्युजन काय चालू आहे, पप्पा दारू पिल्यासारखे का नाचतायत? ते गाणं तसं आहे, त्यांची फील तशी आहे.
फिरतच आहे गाणं.
अहो पण हो, इथं कमेंट येतील ना वेगळे.
अरे नाही नाही, पण अरे पण या पोरी जास्त टेन्शन घेत आहे.
अरे तसं नाही ना. ए, तुम्हाला ऐकलं आहे का नाही काही तुम्हाला?
अरे
अहो पप्पा, पहिले स्टार्टिंगला तसं करा.
अरे तुम्हाला ऐकलं नाही, खरंच सांगतो. अरे खलनायकचं गाणं तसे पेलेले माणसं राहते ते, ध्यान
हा,
गाणं चेंज करा.
ठेवा तुम्ही.
ए थांबा, गाणं चेंज करा.
हा, तुम्हाला माहित नाही.
बरं, गाणं बदलतो आता, गाणं प्रेम.
गाणं पेलेलेच गाणं लावू नका हो.
हा,
ऍक्टिंग करायची का बघू, चला सगळ्या ऑडियन्सला प्रूफ करून दाखव.
हा ऍक्टिंग चला, ऍक्टिंग चल, पहिलं गाणं लाव चल.
लावा राजेश खन्ना त्याच्यावर.
नाही नाही, राजस्थान नाही, माझं पहिलं गाणं ते प्रीतम
हा राजेश खन्ना
ए
नाही, ते नाही, ते नाही, पहिलं नाही,
लावलं तेच गाणं लाव.
एक एक कपल डान्स करायचं, दुसरं झाले डान्स.
पहिलं नाही. डान्स गाणं नाही पाहिजे.
यांचा.
नाही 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 नाही,
हो थांबा, हो थोडा नाही का रोमॅन्टिक सॉन्ग लावा, रोमॅन्टिक.
नेक्स्ट नेक्स्ट दादा
रोमॅन्टिक लावा.
तुम्ही खलनायक लावला डायरेक्ट आणि पहिले ते गुपचूप गुपचूप लावलं.
रोमॅन्टिक नाही, मला आता तुम्हाला लय भारी जुनं तेव्हा मला जुने गाव गाणे आवडतात.
जुनंच लावायला.
हा
हे ते चालू आहे.
हा चला आता.
अरे अरे देवा,
अरे पान पान खाऊन येतो.
हा अरे पहिले
ऐसा झटका लगे जिया पुनर्जन्म
अरे ऐसा झटका लगे जिया पे पुनर्जन्म हो जाए.
ओ खई के
खई के पान बनारस वाला,
पान बनारस वाला,
हा
ओ खई के पान बनारस वाला, खुल जाए बंद अकल का ताला.
पान बनारस वाला,
हा
ओ खई के पान बनारस वाला, खुल जाए बंद अकल का ताला. फिर तो ऐसा करे धमाल, सीधी कर दे सबकी चाल.
शर्ट फाटलाय.
ओ छोरा गंगा किनारे वाला, ओ छोरा गंगा किनारे वाला, खई के पान बनारस वाला, खुल जाए बंद अकल का ताला.
ओ छोरा हा इकडे. ये. आता.
अरे राम दुहाई, कैसे चक्कर में पड़ गया है, जान फसाई, मैं तो सूली पे चढ़ गया है. कैसा सीधा साधा, मैं कैसा भोला भाला, मैं कैसा सीधा साधा, मैं कैसा भोला भाला, जाने कौन घड़ी में पड़ गया पढ़े लिखा से पाला. मैं की छोरी से, मैं की छोरी से हुआ हला. छोरा गंगा किनारे वाला, छोरा गंगा किनारे वाला, ओ खाई के पान बनारस वाला, खुल जाए बंद अकल का ताला.
चला झालेला आहे हा पहिला डान्स, सगळ्यात भारी डान्स. हो ऑडियन्स,
पळती ये इकडे बघ, ऑडियन्स बघून घ्या एकदा.
मला नाही आवडत.
ही पळती लगेच बाळाला झोपाल.
नाही बाळा, झोप
तिला कळालं दुसरा नंबर आमचा आहे.
हो बाळाला Mayra सांभाळेल, पण तुमचा डान्स.
हो पण मला मला पहिलं गाणं आवडत.
सांभाळणार पण
प्रीतम गाणं
पहिल्या गाण्याला परत सोलो राहतो, सोलो
नाही, काही आपण पण नाही.
स्लो स्लो.
सोलो म्हणजे एकटे.
काही का होईना करायचंय.
हा
तुमच्या फेवरेट सॉन्ग लावा तुमचं.
मी काय बोलतोय, ऑडियन्स डिसाईड.
अहो ऐका, ऑडियन्स म्हणतीये मला येऊन भारत माता की जय, मला गाणं येत नाही, वंदे मातरम लावा, आपण उभे राहावाचे.
हा हा सल्यूट.
अरे बापरे,
चला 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 चला, सगळ्या भारी डान्स भारी केला.
आता मम्मी कशी मम्मी उभी राहिली पप्पा जवळ.
नाही, मी केलं.
नाही नाही, चांगला डान्स केला.
केला डान्स पण
चला
कोणतं गाणं लाव सांग प्रिया.
कोणतं गाणं लावायचं?
फेवरेट नाही, तुमचं फेवरेट वाला लावा कोणतं पण.
कुडी मेरे घुंगटे में केला.
प्रीतम आपल्याला अजून भरपूर गाणे तिकडं.
Mayra तुझा डान्स आहे आता,
हा, मग Mayra कर.
हा कॅन्सल कॅन्सल,
आपल्या दोघांचं आहे.
आपल्या दोघांचा नाही, तुझा एकटीचा.
कपल कपल बोलले ना सुरू स्टार्टिंगला तुम्ही.
हा हा, कपल कपल.
पण मला येत
पण मी नाही बोललो.
आता कपल झालाय, सेकंड कपल आहे आपण.
नाही तर मग तू कर ना.
हा, आणि तुझा एकटीचा पण राहील.
एकटीचा नाही.
नाही, एकटीचा नाही,
सगळ्यासाठी.
नाही, पहिले
ऑडियन्सला सांग.
बर्थडे, अरे बापरे, म्हणजे
एकटीचा नाही.
बर्थडे बर्थडे बर्थडे
हे तर ना इन्साफी आहे. बर्थडे आज आज
बर्थडे एक राहील, दोन राहील.
अरे पहिले तर तुझा पहिला होता बर्थडे.
आज मायराचा आणि विशालचा सोलो पण होईल आणि कपल पण होईल.
हा.
लगा दिया. सारा लोग का गिरी अपना टाइम पास होता है. बीड़ी, चाय, सिगरेट, पान मिले, बस अपन खुश. ये प्यार का लपड़ा लोचा काय को, काय को, अरे काय को रे.
गाना बंद.
फिर बोले तो अपने मोहल्ले में
तू सच बोल,
हा चालू.
Mayra आई.
जैसे टपोरी को क्या मालूम साला प्यार किस चिड़िया का नाम है.
चलो स्टार्ट.
लुक्कागिरी करके अपना टाइम पास होता है.
बीड़ी,
बीड़ी पान चाय में बस अपन खुश.
फिर बोले तो
बोले तो एक दिन अपने बोले में
ट्रक के सामने टक्कर आया. शायला क्या सूरत थी, वो क्या कहते हैं, जुल्फे थी चलती थी एकदम हवा के माफिक, उसका देखा.
अपन सोचा अपन का बेड़ा पार हो गया.
आपण कधी ध्यान गया.
ओ, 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 ओ.
कोई लफड़ा नहीं, कुछ नहीं. 3 दिन राती से रहा
आपण खुश.
पहली बार लड़की देखी नहीं मारी. ए, ए, तू डान्स कर ना.
काय काय करते?
नाही नाही, हे कसं कर?
अपन का बेड़ा सारा गया.
चला आपण कधी प्यार हो गया.
हे डान्स कर, असं नाही.
फिर एक दिन उसको देख के कल्लर बोला, अपन का खोपड़ी सरका. कल्लर को पकड़ा, बोला इधर साले तेरे को गए दिखा.
हे कलंक,
पकड़ा है आज तक अपन के साथ 36 का आंकड़ा है.
हा समजी क्या
हे ना
फिर हेमा का क्या हुआ?
हेमा का क्या?
हेमा तू
हेमा तूच है. एक दिन वो अपन को देख के हंसी, अपन बोला वाह हंसी तो फंसी, अपन पे फिदा हो गई, उसकी शादी हो गई. हैं, शादी हो गई. आणि सगळे ओळख येतात.
अपन के सामने वो घर से विदा हुआ. उसकी गोली उठी.
झालं काय?
वो रात अपन 2 बजे तक गया. साला ये एक सपना देखा, लेकिन मां कसम एक नहीं होया.
टूटा है तो दिल कभी चलता है, हाँ तो मगर हुआ फिर चलता है, तो दिल कभी चलता है। घ्या ना पटकन.
क्या कहते हैं? फिर टॉपिक में ना भाई.
लय भारी, लय भारी.
लय मोठा म्युझिक चालू.
हा, कर, माझ्या कर.
क्या करेंगे?
स्पेसिफिक थीम होती की सगळ्या कपलनी नाचायचंय. आम्हाला रोमॅन्टिक याच्यावर नाचवलं आणि स्वतः
हा.
हवन करेंगे.
हवन करेंगे, हवन करेंगे, हवन करेंगे. काय गरज आहे?
हो, दिसतंय का?
रोमॅन्टिक गाणं लावतो, त्याच्यावरती नाचा, नाही तर उभे राहा, पण आम्हाला काही घेणं देणं नाही.
हा चला.
नाही, अहो मेन सीन काय होता माहिती
चाल, चाल, चाल,
मग हे बा, ती मायरा बोलती बरोबर बोलले, पण हा चालला हवन करेंगे.
का? अहो मला ते
काही गरज नाही, नंतर एकटा कर,
कपल डान्स येत नाही ना मला, लय स्लो गाणं असतं असं हातात हातात घेऊन.
सोलो कर, सोलो.
नाही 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 नाही, दुसरं वेगळं घ्या गोविंदाचं.
त्यापेक्षा हवन करेंगे चांगलं आहे ना.
गोविंदाचं घ्या.
कोई देख लेना हमें यहाँ कहीं घूम के आए हम. चलो इश्क लढाई, चलो इश्क लढाई, चलो.
इश्क लढाई, चलो इश्क लढाई, इश्क लढाई
काही गरज नाही, ती स्टेप तुमची करा.
हा.
हा, नाचा, नाचा, नाचा. किसी डिस्को में जाए, किसी होटल में खाए, किसी डिस्को में जाए, किसी होटल में खाए, कोई देख लेना हमें यहाँ कहीं घूम के आए हम. चलो इश्क लड़ा, चलो इश्क लड़ा, चलो इश्क लड़ा, चलो. हा.
हा, घ्या राजा. काय देरी लागली, काय देरी लागली. नाही राजा,
नको पुन्हा म्हणले ना.
चल गोपाल.
तुम्ही करा तुमचा डान्स.
मला एक नंबर.
येतो सगळ्या, चला एक आहे. 1 2 3 स्टार्ट.
आता आहे ना Mayraचा वाढदिवस आहे, तर या दोघांसाठी आहे ना खूप झाले इकडचे तिकडचे डान्स.
सोबत नाही यायचे का?
आता हवन
आता रोमॅन्टिक सॉन्ग, एकाच जागेवर राहून हे दोघं किती एकमेकाला समजून घेतात ते बघूया.
हा?
गाणं माझ्या चॉईसचं मी लावणार.
एकाच जागेवर उभं राहा.
ते लाव प्रीत, ओम शांती ओम मधलं.
अगं मग बैल काय झाले?
मारलं का?
डान्स करायचा.
अरे नाचतो ना.
रील.
तुमको पाया है तो जैसे खोया हूँ, कहना चाहूँ भी तो तुमसे क्या कहूँ। तुमको पाया है तो जैसे खोया हूँ, कहना चाहूँ भी तो तुमसे क्या कहूँ।
अरे
किसी ज़बान पे वो लफ्ज ही नहीं कि जिनमें तुमको क्या तुम्हें बता सकूँ। मैं अगर कहूँ
अरे ही मला लय सांगत होती, मला लय भारी डान्स येतो, मला डान्स तुला तर माझ्यावर काहीच येत नाही. मला वाटलं येत असेल तुला.
मला नाही डान्स.
हो, हवन कर गेला हो आपलं. याच्यावर कुठे गाणं नसतं.
राणी है, नाही ना, मैं
कपल वाला डान्स नाही येत मला.
मग सिंगल कर, सिंगल पण कुठे आला?
ऐ, राजा राणी लावा.
हा, लाव, लाव, लाव.
हा, राजा राणी, जे म्हणशील ते. जे म्हणशील ते लाव.
राजा तू राणी है.
मैं राजा तू राणी मैं काहीतरी आहे ना असं काहीतरी.
जे म्हणशील ते लावा.
रानी हो, ऐसी प्रेम कहानी हो. तू दिल में रहती है, ये धड़कन कहती है, कहा जो भी तुमने वो फिर से बोलना.
मेरे ढोलना, ओ मेरे साजना, मैं तेरी हो गई, इश्क विच खो गई.
ओ मेरे ढोलना, ओ मेरे साजना, मैं तेरा हो गया, इश्क विच खो गया.
सन्नू मैं रब दी, साडे तू रब दी, तू एक दूजे का छोड़ना.
अरे काय करणार?
मला रे ती मला पाहिजे ते म्युझिक. तर मला नाही पाहिजे मला. मला येणार पाहिजे.